ग्रामपंचायत कार्यालयामध्ये जाण्यासाठी 16 किलोमीटरची पायपीट. चिंचोली ते दलपतपूर कॅनलचा रस्ता झालाय चिखलमय. वर्धा जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील दलपतपूर गावातील नागरिकांना ग्रामपंचायत कार्यालयात पोहोचण्यासाठी तब्बल 16 किलोमीटरची पायपीट करावी लागत आहे. याचं कारण म्हणजे दलपतपूर ते किन्हाळा ग्रामपंचायत कार्यालयाला जोडणारा पक्का रस्ता अस्तित्वात नाही. दलपतपूर गाव हे वर्धा नदीच्या काठावर वसलेले असून ते किन्हाळा ग्रामपंचायतीच्या हद्दीत येते. उन्हाळा आणि हिवाळ्यात गावकरी कॅनलच्या कडेला असलेल्या मातीच्या मार्गाने ये जा करतात, परंतु पावसाळा सुरू होताच हा मार्ग चिखलमय होतो आणि पूर्णतः अयोग्य ठरतो. परिणामी गावकऱ्यांना पर्यायी मार्गाने म्हणजेच सिरसोली खडकी मार्गे तब्बल 16 किलोमीटर अंतर कापून ग्रामपंचायतीत जावे लागते. ग्रामपंचायत सदस्य प्रदीप पाथरे यांनी या संदर्भात पाटबंधारे विभागाकडे अनेक वेळा लेखी तक्रार केल्या असूनही अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाही. त्यांच्या मते कॅनलच्या कडेला मुरुम किंवा खडीकरण केल्यास शेतकऱ्यांनाही रस्ता सुलभ होईल. या प्रश्नांची दखल घेत पाथरे यांनी थेट आमदार दादाराव केचे यांच्याकडे मागणी केली आहे की दलपतपूर गावाला जोडणारा रस्ता डांबरीकरण करून कायमस्वरूपी उपलब्ध करावा. नरेश भार्गव, Jansangram news, Ashti.